किनवट माहूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार भीमराव केराम यांनी प्रशासनातील अधिकारी व कर्मचाऱ्यांना घेऊन सर्वसामान्य जनतेची व्यथा, समस्या व गाऱ्हाणी ऐकून घेण्यासाठी हडसणी, येवळेश्वर, शिऊर व वझेरा येथे जनता दरबार घेऊन त्यांच्या समस्यांचे निराकरण करण्याचे अभिवचन दिल्याने त्या भागातील नागरिकांनी आनंद व्यक्त केला आहे. कोरोनाचा अपाय रोखण्यासाठी राज्य शासनाने आपल्याला मिळणारा निधी आरोग्य विभागाकडे वर्ग केला. मात्र अनुभवाच्या जोरावर आपण त्या निधीतून सतरा प्राथमिक आरोग्य केंद्रांना सतरा रुग्णवाहिका उपलब्ध करून घेतल्या. तसेच किनवट माहूर भागातील रुग्णांना सिटी स्कॅन करण्यासाठी यवतमाळ किंवा आदिलाबादला जावे लागत असल्याचे हेरून किनवट येथील उपजिल्हा रुग्णालयाला सिटी स्कॅन मशीन मिळवून दिली. याशिवाय माहूर व किनवट या दोन्ही ठिकाणी ऑक्सिजन प्लांट उभारला. त्यामुळे या बिकट परिस्थितीतही आपण सातत्याने जनहिताच्या कामात व्यस्त होतो, असे आमदार केराम यांनी स्पष्ट केले. हडसणी येथील जनता दरबारात पादन रस्ता, नवीन गाव ते जुने गाव असा सीसी रस्ता, बाजूला नाल्या अंतर्गत रस्ते, नादुरुस्त रोहित्र पांदन रस्ता व हिंगणीच्या उच्च पातळी बंधाऱ्यामुळे पैनगंगा नदी कोरडी ठाण पडली असल्याचे, रब्बी पिकाचे अतोनात नुकसान होत असल्याचे वास्तव मांडून कोल्हापुरी बंधाऱ्याची मागणी केली. त्यावर आमदार केराम यांनी धनोड्याजवळील पैनगंगा नदीपात्रात उच्च पातळी बंधाऱ्याचे कामाचे लवकर भूमिपूजन होणार असे सांगताच मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या ग्रामस्थांनी टाळ्यांच्या कडकडाट केला. येवळेश्वर येथील जनता दरबारात विद्युत वितरण कंपनीच्या तेहतीस केव्ही उपकेंद्राचे रेंगाळलेले काम, पंतप्रधान सडक योजनेच्या रस्त्याची झालेली दुरावस्था, नादुरुस्त रोहित्र आदी समस्या मांडून महादेव मंदिरासाठी पायऱ्या बांधून देण्याची मागणी केली. आमदार भीमराव केराम यांनी पंतप्रधान योजनेतून रस्त्याच्या कामाचे लवकर भूमिपूजन होणार असल्याची सुवार्ता दिली. शिहूर येथील ग्रामस्थांनी ये जा करण्यासाठी रस्त्याचं नसल्याने विद्यार्थ्यांचे नुकसान होत असल्याची व्यथा मांडली. तसेच तिथे नळ योजनेवर कर्मचारीच नसल्याने उघड केले. यावेळी शिऊर ते महादापूर या दोन किलोमीटर रस्त्याच्या कामाचा कार्यारंभ आदेश निघाल्याने आमदार महोदयांनी घोषित केले. वजरा येथील जनता दरबारात पाणी परवाना घेऊन सिंचन तलावाचे पाणी मिळत नसल्याने रब्बी पिकाचे होणारे नुकसान, नादुरुस्त रोहित्र अंतर्गत रस्ते, वर्गखोल्यांची कमतरता, शिक्षकांचे रिक्त पदे आदी समस्या मांडल्या. या संपर्क अभियानात आमदार केराम यांचे समवेत नायब तहसीलदार व्यंकटेश गोविंदवार, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष पवार, विद्युत वितरण कंपनीचे कनिष्ठ अभियंता रा प्रतिवार, सार्वजनिक बांधकामचे कनिष्ठ अभियंता बाळासाहेब गाडेकर, स्थानिक ग्रामसेवक तसे भाजपाचे कार्यकर्ते व गावकरी मंडळी आदींची उपस्थिती होती. जनता दरबारात निष्क्रिय स्वरूपाच्या समस्यांना ढिगारा पाहून आमदार भीमराव केराम यांनी प्रदीप नाईकांच्या निष्क्रियतेवर कडाडून हल्ला चढविला. विदर्भ न्यूजकरिता संजय घोगरे, कपिल बेलखोडे, पवन कोंडे व अनवीर खिच्ची यांचा हा वृत्तांत.